याच्या मागे बसलेल्या मॅडम आहेत ना पोस्ट ऑफिसमधल्या, तर यांच्याशी माझा वाद झाला. म्हणजे सरकारी नोकरीला आहेत तर हे लोक स्वतःला काही समजतात ना हेच कळत नाही. म्हणजे नागरिकांच्या सेवेसाठी गव्हर्मेंट यांना पेमेंट करते, असं नाही की हे फुकट काम करतात म्हणून. पण यांचं कसं असतं ना, यांना जास्त लोड नसतो घ्यायचा म्हणून हे काही ना काही असं शोधून काढतात आणि टाळाटाळ करतात काम करायला. बऱ्याचशा ठिकाणी सरकारी जे कार्यालय आहेत ना तिथं हेच चालतं कारभार. तुम्हाला पण बऱ्या बऱ्यापैकी अनुभव आलेले असतील आणि हे येतातच. अगोदर तुम्ही इकडे बघा मी ऑर्डर पॅक कशी करते आणि मग सांगा काय कमी आहे यामध्ये. आणि या अगोदर पण दोन तीन वेळेस मॅडम असंच बोललं होतं नाही घेणार वगैरे असं तसं, पण मी इग्नोर केलं, आपलं शांत राहिले.
आणि
परंतु ज्या डिस्पॅचच्या काउंटरला जे सर आहेत ना ते खूप चांगले आहेत, त्यामुळे त्यांच्यामुळे मी शांत बसले. पण ह्यावेळेस काय झालं, ह्या मॅडम पार्सल घेतच नव्हत्या. म्हण मला म्हटल्या की हे उचला इथून आणि प्रायव्हेटने टाका, आम्ही काय घेणार नाही. मग मला यावेळेस बोलणं भागच पडलं. मी पण मग म्हटलं का नाही घेणार, कारण सांगा. म्हणजे गव्हर्मेंट फॅसिलिटी देते तर त्याचा फायदा का नाही घ्यायचा आम्ही, आणि काय अडचण आहे पार्सल घ्या नाही घ्यायला. तर त्या मॅडम बोलल्या की बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक पाहिजे, लिक्विड असेल तर एअरटाईट कंटेनरमध्ये हवं. आणि माझं पार्सल पण तसंच आहे, म्हणजे मी बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक पण केलेलं आहे. म्हणजे बॉटल व्यवस्थित सील करते मी अगोदर चिकट टेपने, नंतर बबल रॅप पेपरमध्ये पॅक करते आणि त्याच्यानंतर बॉक्समध्ये पुन्हा पॅक करून मग नंतर आपले ज्या पार्सलचे कुरिअर बॅग असतात ना त्यामध्ये पॅक करून ॲड्रेस वगैरे व्यवस्थित लावते. म्हणजे काहीच अडचण नव्हती. आणि मी आत्ताच नाही टाकत हे हे पार्सल, जुलैपासून टाकते, म्हणजे जवळपास सहा सात महिने झालेत. आणि आउट ऑफ स्टेट पण माझ्या ऑर्डर जातात आणि एक पण लीक झालेलं नव्हतं आणि एकाही कस्टमरची तक्रार अजून काही आलेली नव्हती. पण आज ह्या मॅडमने खूप वाद घातला, म्हटले की आम्ही घेणारच नाही आणि जर फुटलं तर तुम्ही त्याची जबाबदारी घेताल का, असं लिहून द्या. म्हणजे गव्हर्मेंट फॅसिलिटी देते तर आपण त्याचा फायदा का नाही घ्यायचा, आणि यांना त्रास नको म्हणून या मग कदाचित म्हटले असतील प्रायव्हेटने टाका. पण पण जर सरकारने यांना नागरिकांच्या सेवेसाठी बसवलं आहे तर नागरिकांनी व्यवस्थित सेवा पण दिली पाहिजे, हे यांचं कर्तव्य आहे ना. पण ही लोकं तशी नाही करत. तरी पण एक गोष्ट मी अगोदर नुसती ऐकतच होते की बायकाच बायकांना त्रास देतात, पण हे मी आता अनुभवलं पण आहे. कारण ते डिस्पॅचचे जे सर आहेत ना त्यांनी कधी असं नाही बोललं, पण ह्या मॅडमलाच काय झालं काय माहिती. कारण मी पार्सल व्यवस्थित पॅक करते, म्हणजे कारण जे ऑर्डर डिस्पॅच करतात ना काउंटरला ते सर असतात ना, त्यांनी अगोदर आम्हाला सांगितलं होतं कसं पार्सल वगैरे पॅक पाहिजे त्यांना, तर आम्ही सेम तसंच करतो. आणि बॉक्स पण असतात, असं नाही की नुसतं रॅप करून देतो वगैरे, तर तसं नाही. तर जेव्हा त्यांना मी योगयोगाने मी हा व्हिडिओ त्याच दिवशी सकाळी शूट केला होता आणि त्यांना दाखवला, तेव्हा त्या मॅडम शांत झाल्या आणि मग म्हटलं की घ्या. आणि त्या मॅडम म्हटलं की आम्हाला असं लिहून द्या की तुमचं पा पार्सल फुटलं तुटलं लीक वगैरे झालं ना त्याला जबाबदार तुम्ही राहताल आणि त्याच्याखाली सही करा.
तर मी म्हटले ह्याच्या अगोदर माझं अजून एका पण कस्टमरची अशी तक्रार माझ्याकडे आली नाही. आउट ऑफ स्टेट ऑर्डर जातात, व्यवस्थित अगदी पोच होतात, कारण आपण पॅक करताना व्यवस्थित काळजी घेतलेली असते, त्याच्यामुळं आपल्याला माहिती असतं ना आपण व्यवस्थित पॅक वगैरे करते, ते फुटणार वगैरे नाही. पण नेमकं काय झालं, जेव्हा हा वाद झाला ना नेमकं त्याच्यानंतरच मला माझ्या कस्टमरकडनं कॉल आला की पार्सल फुटलं आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओ टाकते कसं फुटलं आहे. ह्या ज्या ताई आहेत ना त्या तर रिसेलर आहेत आणि प्रत्येक वेळेस त्यांच्या माझ्याकडे पाच दहा या क्वांटिटीमध्येच ऑर्डर असतात. आणि त्यांनी मला जेव्हा हा व्हिडिओ पाठवला ना तेव्हा त्या मला बोलल्या की ताई दोन ऑइल लीक झालेले आहेत. तर त्यांनी मला तो व्हिडिओ पाठवला, तेव्हा मलाच वाईट वाटलं की त्या पण दोन पैशासाठी नाही का ऑर्डर करतात, मग नको आपल्यामुळं कुणाचं समोरच्याचं नुकसान. म्हणून मी त्यांना स्वतःहून म्हटले की ताई नेक्स्ट ऑर्डरच्या वेळेस आहे ना मी तुम्हाला एक ऑइल एक्स्ट्रा देईल आणि ह्या ज्या दोन बॉटल लीक झाल्यात ना त्या अर्ध्या अर्ध्या होत्या नाही का, अर्ध्या अर्ध्या सा ऑइल त्यातलं सांडलं होतं. तर मी त्यांना नेक्स्ट ऑर्डरमध्ये काय केलं, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला पुढे देईल की मी त्यांना दुसऱ्या वेळेस पुन्हा त्यांनी पाच ऑइल बुक केले, तर मग पुन्हा पाच ऑइल प्लस एक एक्स्ट्रा आणि एक ब्लँक बॉटल दिली, कारण ह्या ज्या अर्ध्या अर्ध्या बॉटल होत्या ना तर त्याची एक बॉटल भरल. मग त्या पण खूप खुश झाल्या, कारण मला माझं असं आहे ना आपल्यामुळं नको कुणाचं नुकसान व्हायला, कारण एक एक रुपयाची किंमत मला माहिती आहे, कारण मी पण सर्वसामान्य घरातील मुलगी आहे. जेव्हा आपलं नुकसान होतं ना तर आपल्या मनाला काय वाटतं ना ते मला चांगलंच माहिती आहे. म्हणजे आता बऱ्याचशा वेळेस तुम्हाला पण अनुभव आले असतील, आपण ऑनलाईन कुठं पेमेंट करतो वगैरे, तर काही वेळेस आपल्याला ऑर्डर पण येत नाही किंवा मग ते काहीतरी फॉल्टी पीस येतात, पण काही समोरचे आपल्याला बोलूनच देत नाही, म्हणजे आपले आपल्याला काही पैसे जाऊन आपल्याला काही बोलता येत नाही. पण मी त्यांना दिलं नाही का, नुकसान माझं झालं, पण मी त्यांना एक बॉटल एक्स्ट्रा दिली, पण त्यांचा आत्मा पण आत्म्याला पण समाधान वाटलं असेल ना तर ते आशीर्वाद आपल्याला भेटतोच. आणि आपले कष्ट जर प्रामाणिक असेल ना तर देव आपल्याला कुठे पण जास्तच देतो, कमी नाही करत. पण मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की जर कुठे तुमच्यासोबत जर कोणी असं केलं ना सरकारी ऑफिसमध्ये तर शांत नाही बसायचं, जिथं आपली चूक नाही ना तिथं बोलायचंच, नाही तर हे लोकं आहे ना त्याचा फायदा घेतात. म्हणजे नागरिकांच्या सेवेसाठी गव्हर्मेंट यांना पेमेंट करते, असं नाही की हे फुकट काम करतात म्हणून, पण यांचं कसं असतं ना, यांना जास्त लोड नसतो घ्यायचा, म्हणून हे काही ना काही असं शोधून काढतात आणि टाळाटाळ करतात काम करायला. बऱ्याचशा ठिकाणी सरकारी जे कार्यालय आहेत ना तिथं हेच चालतं कारभार. तुम्हाला पण बऱ्या बऱ्यापैकी अनुभव आलेले असतील आणि हे येतातच, कॉमन गोष्ट आहे. पण जेव्हा आपल्या आपल्याकडं काही चूक नसते ना त्यावेळेस शांत नाही बसायचं, बोलायचं. पण मला एक अनुभव आला, त्या दिवशी जर मी बोलले नसते ना त्या मॅडमला तर त्या दिवशी माझे पार्सल त्यांनी घेतलेच नसते जर शांत बसले असते तर. पण हे पण आहे, हक्कासाठी पण बोलावं की नाही हेच कळत नाही, कारण त्या दिवशी जे झालं ना वाद तर त्याच्यानंतरच मला कस्टमरचा कॉल आला की पार्सल लीक झाले, त्याच्यानंतरच हे झालं. त्याच्या अगोदर पण एकदा पण असं झालं नव्हतं, कारण जवळजवळ सहा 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 महिने होऊन गेलेत मी पार्सल टाकते आणि कंटिन्यू ऑर्डर असतात, पण ह्याच वेळेस कसं काय फुटलं काय माहिती. आता कसं काय फुटले नेमकं, मुद्दाम फोडले की त्या फुटल्यात आता ते देवाला माहिती. कारण काय झालं, ह्याच्या अगोदर पण जेव्हा दत्त जयंती होती ना, तर तेव्हा पण मी एक व्हिडिओ टाकला होता की माझे पार्सल घेतलं नाही, कारण मला त्यांचं टायमिंग होतं तीन वाजेपर्यंत असं त्यांनी सांगितलं होतं मला एक वेळेस की तीन वाजेपर्यंत स्पीड पोस्ट चालू असतं. तर मला त्या दिवशी काय झालं होतं, तीन वाजून नऊ मिनिट झाले होते आणि त्या मी त्यावेळेस गुरुचरित्राच्या पारायणाला बसले होते आणि त्यावेळेस मी मॅडमला रिक्वेस्ट केली होती, मॅडम प्लीज घ्या, कारण पारायणाला बसल्यामुळे मला थोडा वेळ लागला. पारायण त्या त्या दिवशीच पा वाचन पूर्ण झाल्याच्यानंतर घरी आले मी आणि मग ते ऑइल आणि शॅम्पू भरलं होतं त्याच्यामध्ये, परत ते ॲड्रेस वगैरे टाकायला व्यवस्थित पॅक करायला वेळच लागतो. आणि आमच्या घरापासून पोस्ट ऑफिस जवळजवळ सात ते आठ किलोमीटर आहे, त्याच्यामुळे मला जायला उशीर झाला होता थोडासा. खूप धावपळ केली होती मी त्या दिवशी पण पण खूप रिक्वेस्ट केली तरी पण त्या मॅडमने घेतलं नाही. का घेतलं नाही? कारण की टाईम म्हणजे नऊ मिनिट जास्त झाले होते. आणि ज्या दिवशी वाद झाला ना, तर त्या दिवशी काय झालं, अजून दोन ते तीन म्हणजे दोन ते तीन लोकांचे त्यांनी स्पीड पोस्टचे पार्सल घेतले. साडेतीन वाजले होते जवळपास. मग मी त्यांना बोलले, त्या दिवशी मी तुम्हाला एवढी रिक्वेस्ट केली, म्हणजे मी पारायणाला बसले होते गुरुचरित्र, थोडंफार पुण्य त्यांना पण भेटलं असतं नाही, मी एवढे म्हणजे धावपळ करून गेले होते तर त्यांना खूप वेळ रिक्वेस्ट केली तरी पण त्यांनी त्या दिवशी घेतलं नाही. मग मी त्यांना ते पण जा विचारलं, त्या दिवशी तुम्ही माझं घेतलं नाही, मग त्या दिवशी जे रूल होते ते सर्वांनाच लागू पाहिजे ना. म्हणजे माझं असं म्हणणं नव्हतं की यांचे घ्यायला नको, घ्यायला पाहिजे असं काही नाही, पण त्यांनी त्या दिवशी माझं पण घ्यायला पाहिजे होतं ना. मग त्या दिवशी त्यांना म्हणजे त्या दिवशी रूल होते ना, आज का बरं त्यांनी घेतले? आता बघा तुम्ही आता कसे असतात हे लोकं, म्हणजे त्यांच्या मनमानी कारभार करतात ते, त्यांना जे योग्य वाटेल ना तेच करतात ते.
आणि तुमच्यासोबत पण असं कधी झालं आहे का? तुम्हाला पण असं कधी अनुभव आला आहे का? हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवरती असेच मी छान छान व्हिडिओ अपलोड करत असते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.